नमस्कार मैत्रिणींनो, आज ह्या मुलीचं मला घागरा आणि ब्लाऊज अल्टर करायचा आहे. तर हे ब्लाऊज अल्टर वगैरे करायचं असल्यामुळे तिचं खूप मोठा मापाचं ब्लाऊज आलेलं आहे, रेडीमेड आणलेलं आहे. तर मी तिच्या बॉडी मेजरमेंट घेत होते आणि माझी मुलगी तिची ओढणी ट्राय करत होती. आणि लगेच ते कस्टमर मुलीचं माप घेणं झाल्यावर दुसरे कस्टमर आले होते, एक थ्रेडिंग करून दिले. त्याच्यानंतर ह्या कस्टमरचे मी बॉडी मेजरमेंट घेत होते. यांचं ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित नव्हतं, तर मी यांची बॉडी मेजरमेंट घेऊन आपल्याला ब्लाऊज रेडी करायचा आहे. तर व्यवस्थितपणे आपण मेजरमेंट घेतलेला आहे. मेजरमेंट घेऊन तर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो त्यांच्या मापापेक्षा. आणि हे झालेलं आहे. तर त्यांची साडी, पिकोफॉल आणि ब्लाऊज हे आपल्याला किती तारखेला द्यायचं आहे ते डायरीवर मी बघून लिहून ठेवत असते. तर त्यांचं ब्लाऊजचं एकदम फिनिशिंग पण बराबर नव्हती. मी माझी ब्लाऊज दाखवलेली आहे. तर हे यांना तीस तारखेला द्यायचं आहे दसऱ्याच्या आधी. तर लगेच मग त्यांना पण थ्रेडिंग करायची होती. ते दुसरे कस्टमरची थ्रेडिंग कर करत होते, तर त्यांना खूप आवडली. हे नवीन कस्टमर आहेत, माझ्याजवळ ब्लाऊज टाकायला पहिल्यांदा आलेले आहेत. तर त्यांना मी थ्रेडिंग केलेली पण आवडलेली होती दुसऱ्या कस्टमरची. तर हे ह्याने पण थ्रेडिंग करायला सांगितली होती. तर ह्यांची मी थ्रेडिंग वगैरे करून दिली. त्यांना खूप आवडलेली आहे थ्रेडिंग पण. कुठे पण गेले तर खूप त्रास होता असं म्हणतात. माझ्या हाताने त्रास बरेच जण म्हणतात की त्रास होत नाही. तर एवढी एक मी थ्रेडिंग वगैरे करून दिल्यावरती लगेच मी दुसरा ब्लाऊज अल्टर करायला बसले होते. ह्या मुलीचा मेजरमेंट सर्वात आधी घेतलेला, पण ते ब्लाऊज करता करता हे कस्टमर येणार होते. हे अल्टरच करायचा होता ह्या पण ड्रेसचा. पण हे ड्रेस सर्व त्यांचे ब्लाऊज वगैरे रेडी झालेले होते. तर आपल्याला हे एकच राहिलेला होता, त्यांनी येणार होते दहा मिनटामध्ये. तर मी त्यांचा आधी हे ड्रेस घेतलेला आहे ते धागा काढून. तर अशा प्रकारे हे ड्रेसची आपल्याला स्लीवची लेंथ कमी करायची आहे आणि शर्टचं बटन असते ना तशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. पण दोन इंचाची दुमडपट्टी आपण टाकून करतो, तर तेवढा फॅब्रिक नसल्यामुळे आपल्याला हे अशा प्रकारे करावं लागलं. तर हे खालच्या हातापासला राऊंड आहे ना त्याच्यातला आहे पट्टी, त्याला मी डबल फोल्ड करून स्टिच मारून घेतलेली आहे. सर्वात आधी स्लीव्हची हाईट वगैरे काढून आता याच्यात दोन्ही सेंटर काढून खालच्या साईडला सेंटरमध्ये आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे आणि इथे असं फोल्ड करून हे बटन लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे त्यांचा पण टॉप एक अल्टर झालेला आहे. हे ब्लाऊजची त्यांच्या रेडीमेड ब्लाऊजची शिलाई वगैरे उसून त्यांची स्लीव्सला होती ती लेस ते व्यवस्थित केलेले आहे. आणि याच्यामध्ये हाईट वगैरे सर्व मोजून मी कमी केलेले आहे. तिची हाईट आपल्याला बारा इंच पाहिजे होती. कट केल्यावरती तिने किती हाईट वाढली तिची, नंतरच्या वेळेस काम येईल असं त्यांनी तिच्या मम्मीने करायला सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने केलेलं आहे.
आणि एक्स्ट्रा कपडा नसल्यामुळे मला हुक आहे पट्टी त्याच्यातच ॲडजस्ट करावं लागली. तर अशा प्रकारे मी हे ब्लाऊजचं डायरेक्ट फोल्डिंग वगैरे केलेली आहे, बटन पट्टीची वगैरे. हे हुक पट्टीचे आहे, तिकडे आयची पट्टी करत आहे, त्याच्यातून थोडा कपडा उरलेला आहे ते मी आय पट्टीला घेते. हे अशा प्रकारे फोल्ड करून आतमध्ये हे, हे केलेले आहे, तर वरच्या साईडला आपल्याला फिनिशिंगने दिसते म्हणून हे झालेले आहे हुक बटन पट्टीची. आता समोरली लेंथ करायची आहे. समोरली लेंथ कमी करण्यासाठी तिचा गळा समोरला खूप मोठा होता, तर आपल्याला वरच्या साईडला मी एक एक इंच जास्त सोडलेले आहे वरच्या साईडला शोल्डरला, आणि खालच्या साईडला फोल्ड केलेला आहे. वरच्या साईडला एक इंच सोडून शोल्डरची स्टिच मारून घेतले, कारण गळ्याची हाईट कमी होते. अशा प्रकारे जर केलं तर गळ्याची हाईट कमी होते, नाहीतर मग आपल्याला गळा खूप मोठा झाला असता मुलीला. तर हे झालेलं आहे. आता आर्मोल आर्मोलचा शेप कट करून तिचे स्लीव्ज अटॅच करायचे आहेत. आता हे खूप मोठा आहे शोल्डर, चार इंचाचा आहे, तर आपल्याला तीन इंचाचा रेडी करून शिवून अडीच इंचाचा तयार होईल, ते झालेलं आहे. आता हे लेस अटॅच करून हे इथे छोटेसे एकदम मेगा स्लीव्स असल्यासारखे हे स्लीव्स लावायचे आहेत. तर अशा प्रकारे हे ब्लाऊज पण रेडी करून घेतलेलं आहे मी. फिटिंग छोटंसं माप आहे तर फिटिंग लवकरात लवकर टाकून घेतलेलं आहे. फिटिंग पण एकदम तिला परफेक्ट बसलेली आहे. लास्टला मी ती मुलीची फोटो पण घेतलेली आहे. तर अशा प्रकारे हे फिटिंग पूर्ण करून चा फायनल लुक दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, मोठाच्या मोठा ब्लाऊज होता, त्याचा आपण अशा प्रकारे केलेला आहे. आणि प्लेन ओढणी आणलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला लेस अटॅच करून दोन साईडला मी ती लेस अटॅच केलेली आहे आणि खालच्या आणि वरच्या साईडला ती मोतीची केलेली आहे. तर ही तिची हाईट व्यवस्थितच होती, पण तिची मम्मी म्हणत होती पाण्या पावसाचं खराब होईल, थोडं फोल्ड करून द्या. तर मी वरच्या साईडला थोडं अर्ध्या इंचाचा फोल्ड केलेला आहे. तर अशा प्रकारे घागराही झालेला आहे, ओढणीही झालेली आहे आणि नाडा राहिलेला होता, नाडाही ही ही मुलगी घातलेली आहे. हिचा फायनल लुक मस्त होता. आम्ही देवीपाशी गेलो होतो. अशा प्रकारे व्हिडिओ केलेला. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.